रांजणगाव शेनपुंजी येथे एकाचा खून झाल्याची घटना बुधवारी रात्री घडली. या प्रकरणातील संशयिताला एमआयडीसी पोलिसांनी ताब्यात घेतले.
रांजणगाव शेनपुंजी येथे देशी दारू दुकानासमोर एका व्यक्तीचा खून केल्याची घटना बुधवारी रात्री घडली. मयत व्यक्ती रांजणगाव शेनपुंजी येथील रहिवासी असून खंडू भिकाजी पेहेरकर असे मयताचे नाव आहे. रांजणगाव शेनपुंजी गावात जाणाऱ्या मुख्य रोडलगत असलेल्या देशी दारूच्या दुकानासमोर एका व्यक्तीला जीवे मारल्याची घटना बुधवारी रात्री घडली. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील यांनी कर्मचाऱ्यासह धाव घेऊन रक्ताच्या थारोळ्यात बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या पेहेरकर यांना उपचारासाठी घाटी रुग्णालयात हलवले. D C P Vasant Pardeshi, S P Ramesh Gaikwad, police निरीक्षक रामेश्वर थोरात यांनी पथकासह घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतलं आहे.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता ए I news चॅनलवर.
संपर्क करा चौऱ्याण्णव तेवीस चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणपन्नास.
उत्सवातला राजा उत्सव न्यारा, उत्सव प्यारा उत्सव रे.